नमस्कार, Atharv coaching class by R S अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज येत आहेत की सर, ज्या काही राहिलेल्या एक्झाम आहेत, जसं की ग्रामसेवक आहे, आरोग्यसेवक आहे, म्हणजे जिल्हा परिषदेच्या ज्या काही राहिलेल्या एक्झाम आहेत, त्याचबरोबर बाकीच्या विभागांच्या पण काही एक्झाम राहिलेल्या आहेत, तर त्या परीक्षा या ठिकाणी होतील का? तर हे मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की या राहिलेल्या परीक्षा होतील किंवा नाही आणि या आचारसंहितेचा आपल्या या परीक्षांवरती काय परिणाम होतो हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा, आज या ठिकाणी आचारसंहिता जाहीर झालेली आहे. मित्रांनो, आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि पाच जूनपर्यंत पाच जूनपर्यंत ही आचारसंहिता या ठिकाणी राहणार आहे. कारण चार जूनला या ठिकाणी चार जूनला निकाल आहे शेवटचा. एकूण पाच टप्प्यामध्ये या निवडणुका होणार आहेत, पाच टप्पे, आणि चार जूनला निकाल लागून हे इलेक्शनचं बिगुल संपणार आहे. त्यामुळं पाच तारखेपर्यंत या ठिकाणी ही आचारसंहिता राहणार आहे. परंतु बघा मित्रांनो, की ज्या काही वैधानिक संस्था आहेत, वैधानिक संस्था, ह्या वैधानिक संस्था म्हणजे जसं की यू पी एस सी आहे, त्याच्यानंतर एम पी एस सी आहे, तर या ज्या काही संस्था आहेत यांच्यामार्फत होणाऱ्या परीक्षा या आचारसंहितेमध्ये होऊ शकतात. परंतु जर का गैरवैधानिक संस्था असतील, गैरवैधानिक म्हणजे थोडक्यात काय की ह्या ज्या काही आपल्या सरळ सेवेच्या ज्या एक्झाम होणार आहेत, सरळ सेवा, ह्या सरळ सेवेच्या एक्झाम होण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी निवडणूक आयोगाची परमिशन घेणं आवश्यक असतं आणि निवडणूक आयोगाची परमिशन घेतल्याशिवाय, त्यांची परवानगी घेतल्याशिवाय आपल्याला या परीक्षा घेता येत नाहीत. मग काय होईल की जे काही वेळापत्रक अगोदर जाहीर झालेलं आहे, ज्या परीक्षेचं वेळापत्रक अगोदर जाहीर झालेलं आहे त्या परीक्षा या ठिकाणी ठरलेल्या वेळेतच होतील. तुम्हाला जे टाईम टेबल आलेलं आहे त्या टाईम टेबलनुसार ह्या परीक्षा होणार आहेत. जसं की एम आय डी सीची परीक्षा असेल, बघा एम आय डी सीचं या ठिकाणी टाईम टेबल आलेलं आहे. तर ह्या ज्या परीक्षा आहेत, जे टाईम टेबल तुम्हाला मिळालेलं आहे, ज्या परीक्षेचं वेळापत्रक तुम्हाला मिळालेलं आहे त्या परीक्षा या ठिकाणी होतील. परंतु ज्या काही झेडपीच्या राहिलेल्या एक्झाम आहेत तर ह्या एक्झाम जर घ्यायच्या असतील, बऱ्याच मुलांना वाटत होतं की आज या ठिकाणी टाईम टेबल येईल, वेळापत्रक येईल आणि मग त्यानुसार ही भरती या ठिकाणी होईल असं वाटत होतं, परंतु अजून तरी तसं काय झालेलं नाही. आज त्या बाबतीत कुठलंही या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं नाही. त्यामुळं जर ह्या परीक्षा व्हायच्या असतील तर निवडणूक आयोगाची परमिशन घेणं आवश्यक होतं आणि ती परमिशन या ठिकाणी झेडपीने घेतलेली आहे किंवा नाही हे अजून कळालेलं नाही. जेव्हाही ऑथेंटिक माहिती आपल्याला आज उद्या कळेल आणि जर निवडणूक आयोगाची परमिशन घेतली असेल आणि ती जर परवानगी आपल्याला मिळाली असेल तरच मित्रांनो एकोणीस एप्रिलपर्यंत म्हणजे एकोणीस एप्रिलला या ठिकाणी निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळं एकोणीस एप्रिलच्या आतमध्ये जर का आपल्याला परीक्षा घ्यायच्या असतील तर ही परमिशन आपल्याला मिळणं आवश्यक आहे आणि ते येत्या दोन दिवसामध्ये आपल्याला कळेल परमिशन मिळालेली आहे किंवा नाही. परंतु जर असं झालं की परमिशन मिळालेली नसेल तर मात्र विद्यार्थ्यांनो या सर्वच्या सर्व परीक्षा या ठिकाणी पाच जून नंतरच आपल्याला याची वाट बघावी लागणार. तोपर्यंत ज्या काही झालेल्या परीक्षा आहेत त्याच परीक्षा या ठिकाणी कंटिन्यू राहतील. म्हणजे त्यांची ज्यांची निवड झालेली आहे किंवा नियुक्ती आत्ता ज्यांची नियुक्ती दिलेली आहे ती कंटिन्यू राहणारच, परंतु ज्यांना नियुक्ती मिळालेली नाही त्यांनासुद्धा आता पाच जूनची वाट या ठिकाणी बघावी लागणार आणि ज्यांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी पाच जूनची वाट बघावी लागणार आहे. त्यामुळं राहिलेल्या परीक्षा जर परमिशन आपल्याला मिळाली निवडणूक आयोगाची तरच ते एकोणीस एप्रिलपर्यंत होऊ शकतात, अन्यथा आपल्याला त्याची वाट ही काय करावी लागेल, पाच जूनपर्यंत बघावी लागेल. आणि ज्या एक्झाम झालेल्या आहेत, ज्यांची नियुक्तीपत्र या ठिकाणी देण्याची राहिलेली आहेत त्यांची नियुक्तीपत्रेसुद्धा या ठिकाणी पाच जून नंतरच, म्हणजे मित्रांनो आता आपल्याला दोन तीन महिने असंच थांबावं लागणार आहे. त्यामुळं ज्या काही एम पी एस सीच्या आणि यू पी एस सीच्या परीक्षा आहेत, जर तुम्ही कंबाईनला वगैरे फॉर्म भरला असेल किंवा राज्यसेवेचा फॉर्म भरलेला असेल तर त्या परीक्षेला लागा, त्या परीक्षांचा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करा. कारण जर असं नाही झालं, जर परमिशन निवडणूक आयोगाची आपल्याला नाही मिळाली तर एकोणीस एप्रिलच्या आतमध्ये आपली कुठलीही परीक्षा होणार नाही. ज्याचं टाईम टेबल आत्ता आलेलं आहे त्याच एक्झाम फक्त एकोणीस तारखेपर्यंत होतील. आणि मग जिल्हा न्यायालय वगैरे यासारख्या ज्या परीक्षा आपल्याला झालेल्या आहेत आपल्या, त्या परीक्षांच्या मात्र काही प्रॉब्लेम येणार नाही. त्या परीक्षांच्या ॲन्सर शीट येतील, निकाल लागतील, या सगळ्या गोष्टी होतील. परंतु नवीन ज्या काही परीक्षा होणार आहेत त्या आता आपल्याला पाच जूनपर्यंतच वाट बघावी लागणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.